कालावधी कोण मादरचोत जर याच्यात नेरेटिव्ह सेट करत असेल तर मी आज एकादशी आहे, माऊलीचा भक्त आहे, माळ आहे माझ्या गळ्यात. कोण नालायक म्हणत असेल तर माऊली त्याची वाट लावेल. मी तुमच्या बरोबर आहे, तुमचा प्रोजेक्ट होऊ देणार नाही. ऐका ना, रोड होताना सुद्धा माजी आमदार मेला होता का? पलीकडे 8 लाख रुपये रेट मिळाले तुम्हाला, 7.5. मी तुमच्या आंदोलनात बसलोय खेडला.
तर प्रचारामध्ये सुद्धा त्यांनी पूर्वपट्ट्यामध्ये लोकांना मटणाचं सुद्धा वाटप केलेलं आहे. माळकरी माणसं हे असं नाही करत. त्यांची भाषा एकदम सरळ असते, सहिष्णू असतात, एकमेकाला मान देणं हे काम ते वारकरी संप्रदायामध्ये असतं. त्यातले कुठलेच इथे तो किंवा त्याचा मुलं पाळत नाही, त्यांची काही ती अवस्था दिसत नाही. आणि म्हणून पहिल्या तर मी त्या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो. योग्य वेळी योग्य असं उत्तर त्यांना माझ्याकडनं नक्की मिळेल.
आज सर्व प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आणि स्थानिक चॅनलच्या माध्यमातून माजी आमदार यांचा PA Kadam म्हणून आहे, त्यांनी प्रत्येक पत्रकाराला एक एडिट केलेली चुकीची व्हिडिओ प्रत्येकाला पाठवली आणि त्या व्हिडिओची पूर्णपणे शहानिशा न करता अनेकांनी ती व्हिडिओ तशीच बातमी या नात्यानं व्हायरल केली. त्या ठिकाणी आज तालुका प्रमुख रामदासाबा धनवटे आणि इतरही काही लोक होती, परंतु त्या चर्चेमधले चांगले विषय न घेता फक्त काही 2-3 मुद्दे घेऊन खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा सुद्धा ती व्हिडिओ एडिट केली आणि चुकीची व्हिडिओ प्रसारमाध्यमांबरोबर समोर या मीडियाच्या माध्यमातून आणण्याचा त्यांचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे.
अक्षरशः ते माळ काढून सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे त्यांनाच कळत नाहीये की आपल्या गळ्यात माळा आहे की नाही, नेहमी सारखं चेक करणं ह्याला काही अर्थ नाही.
तर त्या वक्तव्याचा खेड तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही सर्व महिला त्याचा निषेध करत आहोत.
आणि आज शेतकऱ्यांनी तुमची भेट घेतली आणि तुमचे प्रश्न त्यांच्या समोर मांडले असताना तुम्ही त्या विषयावर बोलण्यापेक्षा तुम्ही आमदार मोहिते यांना अतिशय खालच्या दर्जाच्या भाषेमध्ये त्यांच्यासाठी जे शब्द वापरले त्याबद्दल खरं तर तुमचा सर्वांच्या वतीने निषेध केला पाहिजे. आमदार साहेब, तुम्हाला एक मला सांगायचं आहे की तुम्ही या सर्व कार्यकर्त्यांकडे सुद्धा लक्ष द्या की विकास कामांकडे लक्ष देण्यापेक्षा तुम्ही फक्त मोहिते पाटील आणि मोहिते पाटील यांना टार्गेट करूनच सर्व तालुक्याचे लक्ष तुमच्याकडे वेधतात.
आता आपला आमदारपदी जाणार आहे, आपल्याला निधी मिळत नाही, आपण लोकांच्या समोर कुठल्या तोंडाने जायचं, ह्या वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये ते माझ्यावर टीका टिप्पणी करायला सुरुवात केली. त्यात ते खालच्या भागामध्ये केली.
निवडणुकीचा कालावधी कोण मादरचोत जर याच्यात नेरेटिव्ह सेट करत असेल तर मी आज एकादशी आहे, माऊलीचा भक्त.